स्वप्निल कुसाळे यांची कामगिरी अभिमानास्पद, उद्धव ठाकरे. दूरध्वनीवरून कुटुंबियांना दिल्या शुभेच्छा. राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी येथील स्वप्निल कुसाळे यांनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर रायफल शूटिंगमध्ये भारताला ब्रॉन्झ पदक मिळवून दिल्याबद्दल त्याच्या कुटुंबियांचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दूरध्वनीवरून आभार मानून शुभेच्छा दिल्या.
यावेळी पश्चिम महाराष्ट्र विभागीय नेते आमदार भास्कर जाधव यांनी देखील कुसाळे कुटुंबियांचे आभार मानले. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांनी त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या. शिवसेना राधानगरी विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं सहसंपर्क प्रमुख रियाजभाई शमनजी यांच्यासह शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, सुरेशराव चौगुले, तालुका प्रमुख बाबा पाटील, महिला तालुका संघटक विमल पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक आनंद पाटील यांच्यासह सर्व शिवसैनिकांनी कुसाळे कुटुंबियांचा सपत्नीक सत्कार केला. यावेळी विभाग प्रमुख जमीर तहसीलदार, उत्तम शेळके, कल्पना भोसले, जयश्री पवार, जयदीप पाटील, सुरेश पाटील यांच्यासह तालुक्यातील शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.